पनवेल तालुक्यात डान्सबारला उधाण आलं असून या लेडीज कम डान्सबारमध्ये काम करणाऱ्या वेटर लोकांना देखील कायद्याचे भय राहिलेलं नाही. परराज्यातून आलेले हे वेटर मॅनेजर यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असू शकते. नक्की हे कोणत्या राज्यातून आलेत, या ठिकाणी कोणते राहतात, याची क्रिमिनल हिस्टरी काय आहे याचा सखोल तपास पोलीस प्रशासनानं करणं काळाची गरज आहे. नुकतेच पनवेलमधील करण कैलास मुकादम यांना गोल्ड डिगर बारमध्ये मारहाण झाल्याचा प्रकार घडला. बारमधून बाहेर पडत असताना बिलावरून वाद झाल्यानं त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर बारमध्ये काम करणारा इसम यांनी शिवीगाळ करण्यास सुरुवात केली असता बारचे मालक व त्यांच्यासोबत बारमध्ये काम करणारे चार ते पाच इसम यांनी बारसमोर असलेल्या मोकळ्या जागेमध्ये मुन्ना काझी व त्यांचा मित्र यांना लाकडी दांडक्यानं तसेच हाताचा पट्ट्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी भांडणे सोडवण्याकरिता करण मुकादम गेले असता त्यांनी लाकडी बांबूनं, लोखंडी रॉडनं व वायरीनं दिवाकर शेट्टी व बारमधील कामगार जगदीश राय, प्रदीप शेट्टी, दत्तात्रय पाटील यांना मारहाण केली. याबाबत पनवेल शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून मारहाण करणाऱ्यांवर कायदेशीर कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मुकादम यांनी केली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.